शेतकऱ्यांवरती सध्या आभाळ फाटलंय. निसर्गाची अवकृपा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात झटका देऊन गेलेली आहे. शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाचा आढावा घेतला. त्यासोबतच राज्यामधील शेतकऱ्यांना जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली आहे आणि त्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालं आहे, त्यासाठी आत्तापर्यंत राज्य सरकारनं 2215 कोटी रुपयांचं वाटप केल्याची माहिती ही पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यासोबतच राज्य सरकारनं जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली आहे त्यासाठी अत्यंत दिलासादायक एक निर्णय घेतला आहे, ज्यातनं काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा हा मिळू शकतो. राज्य सरकारनं या 3 महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी 1339 कोटी रुपये मदत निधी म्हणून जाहीर केला आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आज म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. यातून राज्यातील 20 जिल्ह्यांना आणि या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळणार आहे.